पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वाशिम जिल्ह्यातील मानोरा व कारंजा तालुक्यातील सीमेवर असलेल्या इंजोरी नजीकच्या अडाण धरणात मच्छीमारांना मंगळवारी सकाळी एका इसमाचा मृतदेह तरंगताना दिसला. मृतदेह बाहेर काढला असता अनोळखी मृतदेह म्हणून नोंद घेण्यात आली. ओळख पटवण्यासाठी मानोरा पोलीस शोध घेऊन ओळख पटल्यानंतर आरोपींचा शोध घेतला असता आरोपी हा नातूच निघाला असल्याचे निष्पन्न झाले. आरोपीस अटक केली तेव्हा रात्री प्रल्हाद वीर यांच्या पत्नीलाही ठार मारून अडाण धरणावरील पुलावरून याच धरणात फेकून दिल्याची माहिती आरोपीने दिली. यावरून मानोरा तालुक्यातील सोमठाणा येथील रहिवासी प्रल्हाद वीर, अंदाजे वय 75 वर्ष आणि त्यांची पत्नी निर्मलाबाई प्रल्हाद वीर, अंदाजे वय 70 वर्ष, या दोघाही पती पत्नींची नातेवाईकांनी हत्या करून 4 ऑगस्टच्या रविवारी रात्री अडाण धरणात फेकून दिल्याची कबुली आरोपींनी दिली. आज सकाळी महिलेचा मृतदेह शोधण्यासाठी मानोरा पोलिसांनी पिंजर येथील मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशन संचलित संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथकाचे प्रमुख जीवरक्षक दीपक सदाफळे यांना माहिती देऊन तात्काळ पथक प्रमुख दीपक सदाफळे आणि त्यांचे सहकारीसह शोध व बचाव साहित्य घेऊन सकाळीच घटनास्थळावर पोहोचले. जीवरक्षक दीपक सदाफळे यांनी आपली रेस्क्यू बोट धरणाकडे वळवली आणि सर्च ऑपरेशन चालू केले तेव्हा घटनास्थळावरून 500 मीटर अंतरावर मृतदेह आढळून आला. यावेळी घटनास्थळावर कारंजा SDPO Pradeep Padve, Manora police ठाण्याचे PI Pravin Shinde साहेब, API Pradeep Allapurkar साहेब, जमादार सुभाष महाजन, जमादार दिलीप चव्हाण, चालक श्रावण जाधव साहेब, पोलीस कॉन्स्टेबल राऊत साहेब, सास इंजोरीचे अजय ढोक आणि नातेवाईकांसह नागरिक हजर होते, अशी माहिती पथक प्रमुख दीपक सदाफळे यांनी दिली आहे.
इयत्ता 10वी पास झालेल्या विद्यार्थ्यांना सायन्स करायचं आहे, पण ट्युशन फीस परवडत नाही, तर काळजी करायची गरज नाही. आता आपल्या मुलांचे स्वप्न करा साकार. शेकडो विद्यार्थ्यांना मेडिकल व इंजिनिअरिंग तसेच बिझनेस क्षेत्रात प्रवेश मिळवून देणारे प्राध्यापक विनय सरांचे VCC Vinay coaching classes, Akola, एक शैक्षणिक व सामाजिक उपक्रम. Admission open. 11, 12 science तसेच मेडिकलसाठी नीटची तयारी व IIT व इंजिनिअरिंगकरिता JEE mains तसेच ॲडव्हान्सची संपूर्ण तयारी, तसेच MHT CETची संपूर्ण तयारी एकाच ठिकाणी. क्लासची वैशिष्ट्ये: अनुभवी व तज्ज्ञ प्राध्यापक वृंद, डिजिटल क्लासरूम व डिजिटल बोर्डची सुविधा, लायब्ररी सुविधा उपलब्ध विथ अनलिमिटेड वायफाय. नीट व JEE तसेच स्टेट बोर्ड व CETच्या वेगवेगळ्या बॅचेस. प्रत्येक विषयाकरिता दोन वेगवेगळे शिक्षक. विद्यार्थ्यांची बायोमेट्रिक हजेरी, पालकांच्या मोबाईलवर सर्व अहवाल. एका बॅचमध्ये फक्त 50च विद्यार्थी. विद्यार्थ्यांकरिता हॉस्टेल व मेसची सुविधा. सर्व कॅम्पस सीसीटीव्हीच्या निगराणीत. सर्व विद्यार्थ्यांकरिता सरकारी योजनांचे संपूर्ण मार्गदर्शन. क्लासचा दरवर्षी 100% निकाल. 11वी व 12वी कॉलेज प्रवेशाकरिता संपूर्ण मार्गदर्शन. बिझनेस क्षेत्रात करिअर बनवण्याकरिता संपूर्ण मार्गदर्शन. Admission open. 11 and 12 board, NEET, JEE, MHT CET, repeater batch, crash course. आपला प्रवेश निश्चित करण्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: संकेत चेंबर अपार्टमेंट, फक्त चौथा माळा, खंडेलवाल सिटी स्कॅन हॉस्पिटलच्या विरुद्ध दिशेला, सिव्हिल लाईन, आकाशवाणी चौक, अकोला. संपर्क: प्राध्यापक विनय सर, मोबाईल नंबर 9561530792. Doctor Pallavi madam, mobile number 9119558583. क्लासेसची शाखा अकोलामध्ये इतर ठिकाणी कुठेही नाही व बिल्डिंगमध्ये ही क्लास शिफ्ट केलेला नाही, फक्त चौथ्या माळ्यावरच आहे. प्रवेशाकरिता चौथ्या माळ्यावर येणे आवश्यक.